नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी वणी नगर परिषदेने वणी शहरात मोहीम सुरू केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नुकतेच ढोरकी आंदोलन केले होते. दरम्यान वीस ते पंचवीस जनावरे नगरपालिकेत सोडले होते. शनिवार व रविवार मध्यरात्री ही मोहीम राबवण्यात आली असून जोपर्यंत मोकाट जनावरांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत वणी नगर परिषद ही मोहीम सुरू ठेवणार असल्याची माहिती वन वणी नगर परिषदच्या वतीने देण्यात आली आहे. नगर परिषदच्या वतीने शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा सुळसुळाट सुटला आहे. ही जनावरे फिरत असून चौका चौकात भररस्त्यात ठिय्या मांडून बसत आहे. त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होतो व अपघातही होत आहे. ही जर जनावरे ज्या कोणाची असतील त्यांनी आपल्या जनावरांचा सांभाळ करावा व शहरात जनावरे मोकाट सोडू नये. जर एखाद्याकडे जनावर असेल तर ते सांभाळता येत नसेल तर त्यांनी गोरक्षण येथे सोडावे असे आवाहन वणी नगर परिषदच्या वतीने करण्यात आले आहे.
हट. अरे ते तिकडे चालले ना कुठं इकडे. हट. ते तिकडं.